तुझे घेता देवा होई समाधान.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज आहे एकादशी, तर तुम्हाला सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जायला निघतो ते म्हणजे कर्जतला. सो दिव्यांशी कुठे? दिव्यांशी अंकिता आहे. चला आम्ही जायला निघतो कर्जतला. अंकिता इकडे आहे. अंकिता हे बघा, नाही ती नाही बघा, तू बघितलं तरी बघा इकडे अंकिता आहे. दिव्यांशी ती बघा, दिव्यांशी तिकडे पुढे गेले. सो चला आता निघूया आपण कर्जतला जायला. चला मंडळी, आत्ता आम्ही पोहोचलो आहोत, कडाव सोडलेला आहे आणि आता आलो आम्ही कर्जत रस्त्याला लागलो आम्ही. सो हे बघा, या गाड्यावाले कशी गाडी आली काय माहिती. आणि पुढं तर बऱ्याचशा गाड्या दिसत, काय ट्रॉफिक दिसते काय. अजून तर आपण कर्जतमध्ये पोहोचलो नाही, कडावच्या बाहेरच निघालो आणि खूप गाड्या दिसतात. हे सर्व बाहेरून आणले असं वाटतंय, सॅटर्डे संडे एन्जॉय करण्यासाठी. सो मंडळी, आता आपण कर्जतमध्ये पोहोचतच आहोत, म्हणजे पोहोचलो जवळजवळ. पेट्रोल पंप तिकडे पुढे आहे थोडा. आणि ट्रॉफिक बघूया, ट्रॉफिक इकडेच लागलेली असेल. हे बघा, तो ट्रॉफिक देखील लागलेली आहे. आता बघूया कितपत ट्रॉफिक भेटते आपल्याला.
नाही भेटू शकत.
दिसतं ना शनिवारी एवढी गर्दी आहे, गाड्या किती लांबपर्यंत लागल्यात. आपण तर आता साईडून पुढे काढलेली गाडी, किती थांबणार? 10 मिनिटं जवळ आम्ही थांबलो होतो, नंतर विचार केला नको वरती झाला पाहिजे असं काय नाही कॅमेरा केला, खाली पण ठीक आहे. काय
आला पाणी, आला पाणी.
नको पाऊस आपण भिजू बाय. काय ग पाऊस आला तर आपण भिजू ना बाय. काय
हे बघ इकडे बाप्पा आहे बघ, बाबा आहे बघ.
ते बाप्पा आहे.
विठू माऊली बघ इकडे.
तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा.
सो मंडळी, आपण पोहोचलो आहोत कर्जतमध्ये, वारी कर्जतकरांची. सो हे बघा, आणि गर्दी देखील खूपच आहे.
गाईज, आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे कर्जत येथील प्रति पंढरपूर आळंदी येथे. सो चला जाऊन दर्शन घेऊया आपण देखील. इकडे कार्यक्रम देखील आहे. चल अंकिता आणि आम्ही आता आलो आहोत. ए दिव्यांश, इकडं इकडं हाय, हात जोड, चला. खूप छान इकडे सजावट देखील केली आहे आणि भरपूर भाविक इकडे येऊन दर्शन देखील घेत आहेत. सो इकडे गाणे तर चालू आहे, त्याच्यामुळे कॉपीराईट येण्याची शक्यता आहे. सो नजारा. सो मंडळी, तुम्हाला आता इकडे समोरच आपल्या जे कुर्ता किंवा धोतर वगैरे, गांधी टोपी वगैरे घालून आलेले आहेत ना, जे ड्रेस मस्त छान होतात, ते म्हणजे खास करून रील्स शूट करण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त आलेले आहेत सर्वजण. खूप गर्दी झाली आहे आता सध्या आणि तुम्ही ही गर्दी बघून घ्या, खास करून दर्शन घेण्यासाठी. आमचा देखील दर्शन झालेलं आहे. दिदू, तो दर्शन केला पाहिजे. बाप्पा गेला? तू बाप्पा गेला नाही? गेला गेला ना मग.
सो गाईज, ही कर्जतमधील नदी आहे ती म्हणजे उल्हास नदी आणि पुढे जाऊन उल्हास नदी, पेज नदी आणि चिल्हार नदी, तीन नद्यांचा संगम तयार होतो. सो मंडळी, इकडे नाश्त्याची सोय देखील आहे बघा. केली वेपर्स वगैरे ठेवले आहेत. बरेच जण केली वेपर नाश्ता देखील घेत आहेत. सो इकडे नाश्त्याची सोय देखील आहे. केली आहे बघा, केली वेफर. या साईडला केली वेफर नाश्त्याची सोय देखील केलेली आहे. सर्व भाविक एकत्र दर्शन घेण्यासाठी त्यांच्यासाठी. सर्वजण नाश्ता भरपूर जण घेतात. इकडं दिव्यांची, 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 तू नाश्ता घेतला? नाश्ता घेतला ना?
मिळे मोक्ष तुझिया नामे.
चला मंडळी, आमचं देखील दर्शन झालं आहे आणि आम्ही देखील इथून आता निघत होतो. आता बघूया बाजार जायचं आपण. सो चला, बाजार जाणार आहोत आपण. इकडे दिव्यांची नाश्ता करते. दिव्यांची, दिव्यांची बघा नाश्ता भेटा, ती नाश्ता करते. सो चला, आता आपला मस्त छान असं दर्शन झालं आहे आणि एकदा पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवतो इकडे आपल्याच विठू माऊली. आता आपण गाडी इथे ठेवली होती, आता बसूया गाडीवर आणि बाजारात जाऊया. तुम्ही आपल्या पाठीमागे देखील बघू शकता, गर्दी खूप झाली आणि तिकडे गेल्यानंतर आवाज येत नाही, कारण का तिकडे गाणे वगैरे लावले आहेत ना, त्याच्यामुळे तर आवाज येत नाही जास्त. सो चला आता. तर आता आम्ही आलो बाजारामध्ये आणि बाजार तुम्ही बघाल ना, जास्त गर्दी नाही, काय नाही, जास्त गर्दी नाही वगैरे, एकदम बाजार खाली खाली झालेला आहे, कारण का सर्वजण तिकडे जातात दर्शन घेण्यासाठी युट्यूब माऊलींचं. सो हे बघा, त्याच्यामुळे बाजार जास्त गर्दी दिसणारच नाही. तर आता आम्ही आलो बाजारामध्ये, बघूया, बघू आता काय शॉपिंग आणखी काय काय करायचं ते जाऊन बघू आपण आता आपण. चला. सो चला आता <laughs> वजा घ्यायचा, तुझाच वजा आहे ना बाबू? सो माझा कसं आहे बा, इकडे मस्त छान अशी गावठी भाजी देखील आहे. सो मंडळी, आम्ही आलो आता इथे एका हॉटेलला, म्हणजे चायनीज रेस्टॉरंटमध्ये आम्ही आहोत. सो बघूया आता इथे काहीतरी घेत आहोत खायला, म्हणजे पार्सल न्यायचं आपल्याला, इथे खायचं नाही आपण. सो पनीर चिल्ली राईस पहिल्यांदाच आपण ट्राय करतो, तो पार्सल घेत आहोत. त्यानंतर नूडल्स घ्यायचा विचार आहे, दिव्यांशीला नूडल्स आवडतो. चला बघूया आता. जसं की हे बघा, पनीर चिल्ली राईस, आम्ही तो एक पार्सल घेत आहोत, पहिल्यांदा खाणार आहोत. चला, आपण इकडे थांबलो होतो कर्जतच्या बाहेर येऊन सरी. इकडे घेतलेले आपण मखे घेतलेले आहेत आणि मखे आपल्याला 50चे 4 भेटले. त्यानंतर काय काय घेतलं दाखव ना घेतात. दुसरं काय घेतलं? चला इकडं सो काय आता आलो आहे फार्म हाऊसवरती आणि खूप पाऊस पडला, काळामध्ये लाईट गेली, म्हणजे तिकडे जम तुटलं काळामध्ये, एवढा पाऊस जोर झाला, हवा तेवढी झाली. आणि आम्ही आता पोहोचलो मस्त इथे फार्म हाऊस होते. आता बघूया आता काहीतरी खाण्याचा वेळ जेवायची. निरंकार उपस्थ नाही आता आम्हाला, पण नॉनव्हेज आपण तर एकादशीला कोणत्याही एकादशीला नॉनव्हेज खातच नाही. सो आता आम्ही आणलं आहे ते आता आपण खाणार जेवणार ते की आपण व्हेज शुद्ध शाकाहारी चायनीज घेऊन आलो होतो आपण कर्जतमधून, तो खाणार होतो आपण. आणि पाणीपुरी दाखव, पाणीपुरी कशाला पाहिजे तुला? देवांशीला पाणीपुरी पाहिजे फक्त. मंडळी आता मायराने आम्ही बसलो आहोत, पाऊस देखील खूप पडतोय आणि आम्ही दोघांना बसलो. हाय कर तू, हाय कर ना सर्वांना, हाय कर. लढते मायराला मारले, कोणी मारले तुला? कोणी मारले? कार्तिकने मारले, कार्तिकने मारली. हो कार्तिकने, त्याला मारू आपण. हा हाय कर तो सर्वांना, हाय कर ना, हाय कर तिकडे कार्तिक, तो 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 कार्तिक कुठे? हाय कर ना तू, काय हाय कर. ए बाय तू जेवली? बाय लगा बाय, तू जेवली? काय खाल्ला तू? चला तानाजीच्या घरी भजन चालू आहे, जाऊन बघूया एकदा. भजन चालू आहे, भजनाला जाऊया आपण थोडा, एक 10-15 मिनिटं जाऊन बसूया भजनामध्ये. आता गाय तिकडे ना भजन चालू आहे तानाच्या घरी आणि आम्ही थोडक्यात जात आहोत. आम्ही ते म्हणजे कोणाला बघायला रे? गणेशला नाही, प्रमोदला. गणेशची गाडी ठोकले तर प्रमोद ड्रायव्हर होता असं आम्हाला समजलं. आम्हाला चाललो आहोत बघायला. तिकडं झालेला आहे, हे बघा पडलेला आहे. कसा पडला माहिती आहे त्यालाच माहिती. तुला माहिती आहे कसा पडला?
माहितीये, काला बैल आला, त्या बैलाला जाऊन ठोकला.
हा मग तिथं भूत असेल, काला बैल नाही तो.
नंतर नाही, तो नंतर बोलतो का बैल गायब झालाय, बैल दिसलाच नाही.
मग तो भूत तिथं भूत आहे जास्त. तू कुठे? तुझा आपला
नाही, तो
बा काय
काय आता काय होणार
गाडीचा
गाडीचं बघू आता काय.
काय बघायचं? आम्हाला समजलं गाडीचा म्हणून आम्ही आलो. हा काय रे विषय काय गाडीचा ते सांग. चेहरा पाडला होता का नाही?
अरे गाडीचं काय आता, गाडी बनायला लागेल ना, गाडीचं काय
पण चेहरा जास्तच पडलाय तो गाडी म्हणलं.
काय त्याला पाडायला.
800 रुपये मडगड,
खोबडी गेले.
मग आता काय विचार काय?
खोबडे आणि मडगड.
1700-1800 कोपडी, 2500 धरून चाल.
हे चेहरा फ्रेश नाही. भजन चालू होतं आणि तेवढं आम्हाला दूध ब्रेक आणलंय. हे बा दूध पितात सर्वजण. ए दूध दाखव पितानी. तो नाही, तुला नाही. तानाजीनी सोय केली आहे दुधाची मस्त छान अशी.
जीवजने हरी लावूयनी वडी जीवजने रे कसले जीवाला भूल पडे, कसले जीवाला भूल पडे, जीवाला भूल पडे. मुरलीवर माझा जीव धरे, मुरलीवर माझा जीव धरे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. मुरलीवरी माझा जीव धरे, मुरलीवरी माझा जीव धरे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. श्यामल श्यामल मेघामधुनी, श्यामल श्यामल मेघामधुनी, श्यामल श्यामल मेघामधुनी, श्यामल श्यामल मेघामधुनी, श्यामल स्वप्न म्हणो की
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर.
हे बघा, आता भजन झाल्यानंतर ना इकडं शेंगा भेटल्या खायला, तर शेंगा खातात जास्त, ते ते खातात तिघे जण बघा. चला मंडळी, भजनाच्या आता आम्ही निघालो. नाश्ता वगैरे मस्त छान असं खाल्लंय. ऐक ना, सुभाष नाही का, त्याला शेंगा पण भेटा. तो सुभाषच पडत, दुसरा नाही कोण पडत इथं. सुभाष आतमध्ये बसलाय. हे सुभाष तिकडे बसला बघ, हे बघतच नाही रे.
कोणती होत नाही ती काली?
नाही रे, ती काय नाही आधी.
तुझा काय विचार आहे?
चांगली दिसेल. तुला मला काय रे?
सो मंडळी, तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवायचा प्रयत्न केला की आज एकादशीनिमित्त आम्ही गेलो होतो कर्जतमध्ये, प्रति पंढरपूर आळंदी येथे गेलो होतो. सो तिथे जाऊन दर्शन देखील घेतलं आम्ही. त्यानंतर आम्ही बाजारात फिरलो, घरी आलो. सो आताच संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीचे तानाजीच्या घरी गेलो होतो भजनाला. सो भजनाशी देखील आलो, छान प्रकारे असं भजन देखील झाला तिथे आषाढी एकादशी निमित्त. सो आता घरी आलो आहे. सो चला, आता आपण देखील ही व्हिडिओच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.